जाऊन मिळाले. त्यानंतर सामाजिक चळवळीची अस्वस्थता वाढली आणि सातत्याने या गोष्टी घडायला लागल्या. परवा माळशिरस तालुक्यामध्ये आणि नंतर पंढरपूरला मराठा क्रांती मोर्चाच्या लोकांची बैठक झाली आणि जवळपास दहा हजार पेक्षा जास्त लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. परंतु उमेदवार द्यायचा का नाही या स्थितीवर चर्चा थांबली. अंतिमतः मी स्वतः अकलूजचा रहिवासी आहे, माझं शिक्षण अकलूजला झालेलं आहे, माझी शेती अकलूजला आहे, माझं घर अकलूजला आहे आणि माळशिरस तालुक्यातनं म्हणजेच माढा तालुक्यातनं मी असल्यामुळं मराठा क्रांती मोर्चाच्या अनेक लोकांनी मला फोन करून आपण माढ्यातनं जर निवडणूक लढणार असाल तर आमचा सगळ्यांना तुम्हाला पाठिंबा आहे. त्यामुळे सामाजिक चळवळी, राजकीय पक्ष जसं की शेतकरी कामगार पक्षाशी सुद्धा माझा जवळून संबंध आलेला आहे. त्यामुळं मी दिल्लीला आदरणीय पवार साहेबांना माझ्या वतीने मी इच्छा व्यक्त करायला गेलो होतो. आता सुद्धा मी या ठिकाणी साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की माढ्यामध्ये तुतारीचा उमेदवार निश्चित निवडून येणार आहे. आपण जो आदेश देताल तो मला मान्य आहे. कुठलाही उमेदवार दिला तरी आम्ही शंभर टक्के त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी घेऊ.
प्रवीण गायकवाड ही अशी व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीनं कोल्हापूरच्या उमेदवारासंदर्भात असेल किंवा माढ्याचा असेल, दोन तीन मतदारसंघांसंदर्भामध्ये प्रामुख्यानं प्रवीण गायकवाड काम करत होते, परंतु उमेदवार लढायला तयार नाहीयेत, ते माघार घेत आहेत. धैर्यशील मोहिते पाटलांचं उदाहरण आता जवळपास पाहायला मिळतंय. काय नेमकी अशी परिस्थिती आहे की उमेदवारांना थेट माघार घ्यावी लागते? काही धमक्या येत आहेत किंवा काही त्रास होतो त्यांना?
नाही, मला नक्की सांगता येणार नाही की काय नेमकी माढ्याची परिस्थिती आहे, परंतु हे निश्चित आहे की कोल्हापूरला आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांना बिनविरोध निवडून द्यावं कोल्हापूरच्या जनतेने. राजर्षी शाहू महाराजांचं काम जे आहे तिथं, कारण आज कोल्हापूर नगरी ही दरडोई उत्पन्नाला जगात एक नंबर आहे, म्हणजे एका जिल्ह्याचं उत्पन्न भारतामध्ये सगळ्यात जास्त आहे. तर अशा नगरीमध्ये किमान छत्रपती शाहू महाराजांचा एक सन्मान म्हणून त्यांना बिनविरोध निवडून द्यावा अशी चर्चा गेल्या महिन्यापासून आदरणीय शरद पवार साहेबांबरोबर सुरू होती. अंतिमतः पवार साहेबांनी ती मनाव घेतली. आम्ही कोल्हापूरला गेलो, त्यांच्याशी चर्चा केली, परंतु आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांनी असं सांगितलं की बिनविरोध नाही, ही लढाई विचाराची आहे, फॅसिझमच्या विरोधामध्ये आणि शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचारासाठी मी निवडणूक लढायला तयार आहे. त्यांचं वय, त्यांची तब्येत लक्षात घेता असं वाटत होतं की कोल्हापूरची जनता त्यांना बिनविरोध देईल, परंतु तसं न होता आता एक विचाराची लढाई कोल्हापूरमधून आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेली आहे. लवकरच माढ्याचा सुद्धा तिढा सुटल. इकडं अमोल कोल्हे हे शिरूरमधनं आहेत, जे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे. त्यानंतर आदरणीय सुप्रियाताई सुळे. तर हा जो पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा आहे हा पूर्ण आज शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांना एक सहानुभूतीची लाठी लाट आहे. त्यामुळे तुतारीचा बोलबाला पश्चिम महाराष्ट्रात प्रचंड मोठा आहे आणि हा पुरोगामी विचाराचा लढा आहे. मला ही गोष्ट नमूद करून सांगावीशी वाटते की ज्यावेळेस मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अनेक लोकांनी मला सांगितलं की देवेंद्र फडणवीस बीजेपी आणि ते उमेदवार बीजेपी याला त्यांचा विरोध आहे. त्याचं मुख्य कारण त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस मुलाखतीमध्ये म्हटले की आम्ही महाआघाडीचं सरकार पाडून आम्ही बदला घेतला आणि अगदी दोन तीन दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की मी पुन्हा येईल म्हटलं होतं, मी पुन्हा आलो, पण मी दोन पक्ष फोडून आलो. जे दोन पक्ष हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे आहेत, जिथं मराठी माणसाचा जीव आहे तो शिवसेना आणि राष्ट्रवादी हे महाराष्ट्राचे पक्ष आहेत, स्वाभिमानाचे पक्ष आहेत. ते दोन स्वाभिमानाचे पक्ष हे देवेंद्र फडणवीस यांनी फोडल्यामुळं महाराष्ट्रात प्रचंड अस्वस्थता आहे. महायुतीच्या विरोधामध्ये प्रचंड वातावरण आहे. आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीने महाआघाडीच्या बरोबर आहोत, हेही आम्ही शरद पवार साहेबांना सांगितलं आणि जर संधी दिली तर महाड्यातनं लढायला तयार आहे.
Thank you thank you.
Thank you.
चर्चेत.
सगळे दिले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. अहो, तुम्ही एवढं.